Hello everyone, welcome to Teju village kitchen. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत क्रिस्पी पापडी आणि टेस्टी चटपटीत असा Ragada, पापडी ragda chaat. बाजारात आपण कधी गेलो आणि Ragada चाटचा स्टॉल पाहिला ना की लगेच चटपटीत टेस्टी ragda chaat खाण्याचं मन होतं. तीच चव आणि तेच चटपटीत क्रिस्पी पापडी आणि चटपटीत ragda chaat आज आपण सोप्या पद्धतीत घरीच बनवले ना तर पूर्ण फॅमिली आनंदी होऊन खातील. तर चला मग अशी टेस्टी चटपटीत ragda chaat, ज्याला पाहताच तोंडात पाणी येते असा पापडी ragda chaat आज आपण घरीच बनवूया. आज आपण आपल्या किचनमध्ये परफेक्ट मेजरमेंटनुसार परफेक्ट क्रिस्पी आणि मस्त अशी दाताखाली कुरुम कुरुम वाजणारी पापडी कशी बनवायची ते बघणार आहोत आणि त्यावर टाकण्यासाठी गरमागरम टेस्टी चटपटीत Ragada कसा बनवायचा तेही आज आपण बघणार आहोत आणि दोन प्रकारच्या चटण्या देखील आज आपण बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला घ्यायचा आहे 1.5 वाटी मैदा. तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकतात. आता इथे 1.5 वाटी मैदा घेतला आहे. तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं ना तरीही चालेल. चवीनुसार आपला अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला घ्यायचा आहे ओवा. ओवा आपल्याला हाताने अशा प्रकारे क्रश करून घ्यायचा आहे, त्याने फ्लेवर खूप छान येतं. ओवा टाकल्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे 2 ते 3 चमचे रेग्युलर जे आपण स्वयंपाकासाठी वापरतो ना ते तेल. तेल टाकलं की मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपला मस्त असा सॉफ्ट डो मळून घ्यायचा आहे. खूपच हार्ड किंवा खूपच असा पातळ आपला डो मळायचा नाही आहे. जसं रेग्युलर चपातीला आपण डो मळतो ना त्याचप्रमाणे आपला थोडं थोडं पाणी टाकून डो मळून घ्यायचा आहे. आता साधारणतः इथे 2 कप इथे पाणी घेतलं आहे आणि ते पाणी आपला पूर्ण लागलेलं आहे. बघा मस्त असा डो आपल्याला अशा प्रकारे हाताने व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. डो मळल्यानंतर आपला झाकून ठेवायचा आहे. साधारणतः 10 मिनिटांसाठी आपला डो रेस्ट करत ठेवायचा आहे. त्याने पुऱ्या खूप छान येतात, पापडी खूप छान येते. आता बघा 10 मिनिटांनंतर आपला डो परत मळून घ्यायचा आहे. तुमच्याकडे पोळपाट मोठं असेल तर तुम्ही पोळपाटावरतीच चपाती लाटून घ्या. अशा प्रकारे डायरेक्टली मी किचनवरती खाली थोडं तेल लावून घेतलं आहे आणि त्या डोचे 3 रोल बनवून घेतले आहे आणि एक जो रोल होता ना तो मी घेतला आहे आणि अशी प्रकारची मोठी चपाती लाटून घेतली आहे. याने काय होतं, डायरेक्टली किचन ओट्यावरती मोठी चपाती लाटली जाते आणि पटापट आपल्या ज्या पापड्या आहेत ना त्या रेडी होतात. बघा अशा प्रकारे छोटी वाटी घेतली आहे. तुमच्याकडे झाकण असेल तर झाकण घ्या, कुकी कटर असेल तरीही चालेल, वेगवेगळ्या शेपची कुकी कटर असेल तरीही चालेल. अशा प्रकारे आपण छोट्या छोट्या पापडी कट करून घ्यायच्या आहेत आणि आजूबाजूचा जो डो असेल ना तो काढून घ्यायचा आहे. आता एक चमचा घ्यायचा आहे, काटेरी चमचा घ्यायचा आहे आणि त्या चमच्याने आपल्या अशा प्रकारे प्रिक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा या पापड्या तेलामध्ये तळू ना त्या फुगणार नाही आणि मस्त अशा क्रिस्पी बनतील. आता बघा दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगते आहे. अशा प्रकारे मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटली गेली की त्यावर आपल्याला काय करायचं आहे, एक काट्याचा चमचा घ्यायचा आहे आणि डायरेक्टली प्रिक करायचा आहे. आपण पहिल्या चपातीवर काय केलं होतं, पहिले पापडी करून घेतली होती आणि नंतर प्रिक केलं होतं. आता चपाती करून घ्यायची आहे आणि डायरेक्टली प्रिक करायचं आहे आणि नंतर मग आपल्याला कुकी कटरने किंवा वाटीने किंवा झाकणाने अशा प्रकारे पापडी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल ना ती तुम्ही करू शकतात. आता आपल्या ज्या पापड्या आहेत ना मस्त रेडी झाल्या आहेत. आता आपण मीडियम फ्लेमवरती तेल गरम करत ठेवायचं आहे आणि तेल गरम झालं की लगेचच आपल्याला पापड्या तळायच्या आहेत. खूपच हाय फ्लेमवरती आपल्याला तेल गरम करायचं नाही आहे, लो टू मीडियमच फ्लेमवरती आपल्याला पापड्या तळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या पापड्या आहेत ना मस्त अशा थोड्या गोल्डन कलरमध्ये येतील आणि मस्त क्रिस्पी बनतील. तुम्ही बघू शकता किती छान आणि मस्त त्यांना कलर देखील आलेला आहे आणि इतक्या क्रिस्पी बनल्या आहेत ना की तुम्ही या पापडींचा आवाजसुद्धा ऐकू शकतात. बघा किती छान आणि मस्त बनल्या आहेत ना. अशाच प्रकारे आपल्या परफेक्ट पूर्ण पापड्या रेडी करून घ्यायच्या आहेत, तळून घ्यायच्या आहेत. पूर्ण पापड्या रेडी झाल्या की मग आपला पुढची प्रोसेस करायची आहे. पापडी टाकताना काळजी घ्या, तेल अंगावर येणार नाही याची काळजी घ्या. हळूवारपणे पापड्या टाका आणि खूप घाई करायची नाही आहे, मीडियमच फ्लेम आपला ठेवायची आहे आणि मस्त हळूवारपणे आपला पूर्ण पापड्या तळून घ्यायच्या आहेत. या पापड्या अशा जरी खाल्ल्या ना तरी अतिशय छान लागतात, चवदार बनतात. लहान मुलांना तर खूपच आवडतात या पापड्या, म्हणून तुम्ही लहान मुलांना नक्की द्या. आपल्या पापड्या ज्या आहेत ना त्या पूर्ण अशा रेडी झाल्या आहेत आणि बघा त्याचा आवाज बघा कसा मस्त असा खणखणून येतोय. परफेक्ट मस्त मेजरमेंटनुसार आपल्या रेडी झाल्या आहेत पापड्या. आता आपण Ragada बनवणार आहोत. त्याआधी बघा मी तुम्हाला पापडी जी आहे ना तोडून दाखवते आहे. मस्त अशी बनलेली आहे. हातात प्रेस केलं की लगेच चुरा होतोय. अशाच पापड्या आपल्याला रेडी करायच्या आहेत आणि मस्त अशा आपल्या पापड्या रेडी झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती छान आणि मस्त टेस्टी क्रिस्पी आपल्या पापड्या रेडी झालेल्या आहेत. आता आपण बनवणार आहोत Ragada. रगडाची प्रोसेस आता आपण सुरू करणार आहोत. त्यासाठी आपण घेतले आहेत वाटाणे. वाटाणे आपल्या पांढरे घ्यायचे आहेत, हिरवे वाटाणे घ्यायचे नाही आहेत, पांढरे वाटाणे घ्यायचे आहेत. आता हे 2 कप वाटाणे आहेत. 2 कप वाटाणे मी स्वच्छ पाण्याने रात्री धुवून घेतले होते आणि रात्रभर 3 ते 4 कप पाण्यामध्ये रात्रभर भिजवत ठेवले होते आणि ते सकाळी बघा कसे मस्त टम्म फुगले आहेत.
ह्याच कपाच्या मापाने मी 2 कप वाटाणे घेतले होते आणि स्वच्छ पाण्याने धुवून 4 कप पाण्यामध्ये रात्रभर भिजवत ठेवले होते आणि अशा प्रकारे ते रेडी देखील झाले आहेत. आता काय करायचे आहे, एक मोठा बटाटा घ्यायचा आहे आणि बटाटा अशा प्रकारे मोठ्या मोठ्या फोडींनी कापून घ्यायचा आहे. हा बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि ह्या वाटाण्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आता आपल्याला एक कुकर लागणार आहे. कुकरमध्ये आपला वाटाणे आणि बटाटे पूर्ण टाकून द्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी आणि मीठ. मीठ चवीनुसार अर्धा चमचा आणि पाणी आपल्याला घ्यायचं आहे 2.5 कप, जेणेकरून आपला जो वाटाणा आहे ना मस्त असा शिजून जाईल. 2.5 कप पाणी घेतल्यानंतर आपला हे मिश्रण मस्त चमच्याने चाळून द्यायचं आहे, जेणेकरून मीठ सर्वकडे व्यवस्थित पसरेल. आता झाकण लावून आपल्याला 4 ते 5 मस्त अशा शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण रगडाची तयारी करणार आहोत. कांदा आपण चॉप करणार आहोत. आता वेळ भेटला आहे तेवढ्या वेळामध्ये आपण कांदा, कोथिंबीर, काही पुदिन्याची पानं, टोमॅटो आपण मस्त असा फाईन चॉप करून घेणार आहोत. बघा, मस्त फाईन चॉप करायचा आहे. खूप जाडसर कांदा किंवा खूप जाडसर आपला टोमॅटो ठेवायचा नाही आहे. टोमॅटोची आपण प्युरीच करणार आहोत. शिट्टी होईपर्यंत आपण पूर्ण रगड्याचे जे साहित्य आहे ना ते रेडी करून घेणार आहोत. आपल्याला पाहिजे आहे 3 ते 4 हिरव्या मिरच्या. तुमच्याकडे हिरव्या मिरच्या नसतील तर लाल मिरच्या घ्या. आता ह्या ओल्या मिरच्या आहेत, तुमच्याकडे ओल्या असेल तर ओल्या घ्या, नसतील ओल्या तर हिरव्या घेतल्या तरीही चालतील. आता बघा, आपला जो रगडाचा जो वाटाणा आहे ना तो मस्त असा शिजलेला आहे. बघा, मस्त शिजलेला आहे. अशाच प्रकारे आपला वाटाणा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे कसं होतं की आपला जो Ragada आहे ना त्याला ग्रेव्ही खूप छान येते. आणि आता हा जो बटाटा आहे ना हा बटाटा आपला असा चमच्याने मस्त मॅश करून घ्यायचा आहे, चुरून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या रगड्याला खूप छान मस्त ग्रेव्ही येईल आणि टेस्टी येईल. अशा प्रकारे मस्त मिक्स झालं की आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. एक कढाई घ्यायची आहे, 3 ते 4 चमचे आपला तेल घ्यायचं आहे. तेल कमी टाकलं तरीही चालेल. तेल गरम झालं की त्यामध्ये आपला अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहे, अर्धा चमचा आपला हिंग घ्यायचा आहे. मिश्रण मस्त 1 मिनिटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. घाई करायची नाही आहे, Ragada बनवताना घाई करायची नाही आहे. खूप कमी वेळात आपला Ragada लगेच तयार होतो. आता टाकायचा आहे चॉप केलेली लाल मिरची. मिरची ही 1 मिनिटासाठी आपला मस्त परतून घ्यायची आहे. खूप छान फ्लेवर येतो मिरचीने, मिरची नक्की टाका. आता टाकायचा आहे 1 चमचा आपल्याला आलं लसूण पेस्ट. पेस्टसुद्धा आपल्याला अर्धा ते 1 मिनिटासाठी मस्त परतून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण परतलं गेलं की त्यामध्ये आपला बारीक चॉप केलेला कांदा टाकायचा आहे.
कांदा आपल्याला खूपच जास्त ब्राऊन होऊ द्यायचा नाही आहे, थोडासा लाईटली थोडा गोल्डन झाला की बस झालं. नंतर आपल्याला कांदा व्यवस्थित परतला गेला की त्यामध्ये घालायची आहे टोमॅटोची प्युरी. आता इथे एक फ्रेश टोमॅटो घेतला होता आणि तो कट करून मिक्सरमध्ये थोडा फिरून घेतला आहे. अशा प्रकारे प्युरी तयार करून घेतली आहे. आता 2 मिनिटासाठी आपलं झाकण ठेवून ही प्युरी मस्त शिजवून घ्यायची आहे. बघा आजूबाजूला कसं मस्त तेल सुटलेलं आहे ना. टोमॅटो तुम्ही चॉप करून टाकला तरीही चालेल, पण अशा प्रकारे जर प्युरी करून टाकली ना तर छान ग्रेव्ही येते. आता आपल्याला टाकायचे आहेत मसाले. हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल कश्मीरी तिखट आणि अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड. व्यवस्थित मिश्रण जे आहे ना मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकायचं आहे, ज्याने काय होतं की मसाला आपला करपत नाही आणि मस्त असा वाफवला जातो. बघा आता 2 मिनिटासाठी आपलं झाकण ठेवून हा जो मसाला आहे ना मस्त वाफवून घ्यायचा आहे. आणि आजूबाजूला बघा किती छान तेल सुटलेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला मसाला वाफवून घ्यायचा आहे. आता मसाला झाला की त्यामध्ये आपल्याला शिजलेले वाटाणे आणि बटाटे टाकायचे आहेत. आता आपल्याला 1 कप पाणी घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये टाकून हे मिश्रण ह्या रगड्यामध्ये परत टाकून द्यायचं आहे. जास्त पाणी टाकायचे नाही आहे, नाहीतर रगड्याची ग्रेव्ही जी आहे ना ती व्यवस्थित येणार नाही. आता टाकायचे आहे आपल्याला अर्धा चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडरने खूप छान टेस्ट येते. अर्धा चमचा आपल्याला टाकायचा आहे चाट मसाला. चाट मसाला आणि आमचूर पावडर टाकले की आपल्या चमच्याने मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटांनंतर आपल्याला हे झाकण काढून घ्यायचं आहे. उकळी आली की त्यामध्ये आपल्याला मस्त बारीक केलेली कोथिंबीर आणि थोडी पुदिन्याची पानं वरून गार्निश करायचे आहेत आणि परत आपला 2 ते 3 मिनिटासाठी हा जो Ragada आहे ना मस्त असा वाफवून घ्यायचा आहे. बघा कशी मस्त ग्रेव्ही आली आहे, टेस्टही खूप छान आलेली आहे, अतिशय मस्त टेस्ट येते. चाट मसाला आणि आमचूर मसाला नक्की टाका, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. आंबट गोड तिखट अशी चटपटीत चव येते या रगड्याला. आता आपण मस्त सर्व करणार आहोत. एक डिश घेतली आहे, डिशमध्ये मी काही पापड्या ठेवल्या आहेत. बघा अशा प्रकारे मस्त लेयर लावून घेतले आहेत आणि काही पापडी क्रश करून टाकली आहे. त्यावर आपण टाकणार आहोत मस्त असा गरमागरम चटपटीत तिखट आंबट गोड असा Ragada. बघा किती छान आणि मस्त Ragada दिसतोय ना. आता वरून टाकणार आहोत आपण, गार्निश करणार आहोत काही चॉप केले टोमॅटो, चॉप केलेली कोथिंबीर, चॉप केलेला कांदा आणि 2 चटण्या, चिंचेची चटणी आणि पुदिन्याची चटणी. याआधी मी ह्या दोघं चटणींचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता. आता आपण गार्निश करणार आहोत खूप सारी शेव. शेव नक्की जास्त टाका. अतिशय मस्त भन्नाट चव असलेला पापडी रगडा चाट आपला रेडी झाला आहे.
आता पावसाळा ऋतू चालू झाला आहे आणि मस्त बाहेर पाऊस चालू आहे. आतमध्ये असा गरमागरम Ragada पापडी चाट आणि टेस्टी चटपटीत मस्त असा पूर्ण सर्व केलेला Ragada पापडी चाट चटण्यांसोबत, शेवसोबत, काही चॉप केलेले साहित्य आणि मस्त अशी कुरकुरीत पापडी आणि मस्त असा Ragada. अशाच टेस्टी आणि मजेदार रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि हॅपी राहा. Thank you.